Maharashtra Navnirman Sena जनहित कक्ष व विधी विभाग तसेच रेड स्वस्तिक सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानाने शाळा व वसतिगृहातील विद्यार्थिनीसाठी स्वसंरक्षणाचे धडे देण्याचे एकदिवसीय शिबिर लढा स्त्री संरक्षणाचा रविवार दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी कुल्ले आश्रमशाळा, गोठेघर आश्रमशाळा व वाफे येथील मुलींचे वसतिगृह येथे आमंत्रित पाहुण्यांच्या उपस्थितीत पार पडला. सदर कार्यक्रमाचे आयोजक व निमंत्रक म्हणून जनहित कक्ष शहापूरचे शहर संघटक सचिन साईनाथ किस्मतराव यांनी उत्कृष्ट कार्यक्रम राबवून पार पाडली. सदर शिबिरामध्ये विद्यार्थिनींना डॉक्टर प्रमोद नायगावकर व बाबूराव शिंदे यांनी मार्शल आर्ट व कराट्याचे प्रकार शिकविले. डॉक्टर शोभा पाटील यांनी लहान मुलींना चांगले वाईट स्पर्श प्रकार ओळखणे शिकविले, तसेच तरुण मुलींना वैद्यकीय ज्ञान दिले. ॲडव्होकेट सुनीता चुरी यांनी मुलींना सतर्क बोलायला शिका, प्रतिकार करायला शिका तसेच कायदेविषयक सल्ले दिले. महिला पोलीस DS Pawar यांनी आपल्या भाषणात आम्ही पोलीस आपले मित्रच आहोत, कोणतेही अडचणी आली तर आमच्याकडे या, आम्ही तुमच्यासाठीच आहोत असे आपुलकीने सांगितले. तसेच ॲडव्होकेट सुनील देवरे यांनी कायदेविषयक सल्ले दिले. सदर कार्यक्रमास जनहित कक्ष व विधी विभाग महाराष्ट्र उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुनीता चुरी, परेश चौधरी जिल्हाध्यक्ष मनसे ठाणे ग्रामीण, सुनील देवरे जिल्हा संघटक विधी विभाग, विजय भेरे मनसे तालुका प्रमुख, राकेश वारगडे मनसे भिवंडी लोकसभा सचिव तसेच शहापूर तालुका व शहर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.